तुमचंही बाळ माती खातं का? माती खाणं म्हणजे PICA ही इटिंग डिसऑर्डर आहे, ज्याच्यामध्ये बाळ अनडायजेस्टेबल थिंग्स जसे की माती, दगड, पेपर, केस इत्यादी वस्तू खायची इच्छा होते बाळाला. याला बरेच कारणं असतात सायंटिफिकदृष्ट्या, किंवा व्हिटॅमिन सी डेफिशियन्सी असते किंवा आयर्न डेफिशियन्सी असते किंवा मालन्यूट्रिशनमध्ये आणि काही काही स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सीमध्ये देखील खाण्याची इच्छा होते. पण हे सातत्याने एक महिन्यापेक्षा जास्त जर होत असेल तेव्हा त्याला आवश्यक ते ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. होमिओपॅथीमध्ये खूप सारे मेडिसिन्स आहेत की जे हा जो डिसऑर्डर आहे ते कंप्लीट बरे करतात, जसं की अमोनियम कार्ब, बोरॅक्स, सिना असे बरेच रेमेडी, कॅल्केरिया फॉस. पण कुठलेही औषध डॉक्टरांकडे जाऊन त्यांची पूर्ण तपासणी करून घेतलं तर ते पूर्ण उपयोगी ठरतं. जर तुम्हाला तुमच्या बाळामध्ये हा त्रास असेल तर अवश्य संपर्क साधा. Thank you.